उपजीविकेसाठी वन्यजीवांचा वापर करणाऱ्यावर औसा येथे कारवाई. दात पाडलेला नाग हस्तगत, जखमी नागावर उपचार सुरू, नैसर्गिक दात उगवण्याची प्रक्रिया पूर्णत्वाकडे. उपजीविकेसाठी वन्यजीवांचा वापर करणाऱ्यावर सर्पमित्र वनविभाग यांच्याकडून औसा येथे धडक कारवाई करत दात पाडलेल्या अवस्थेतील एक नाग हस्तगत करण्यात आला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले. नागाला नैसर्गिक दात उगवण्याची प्रक्रिया केली जात आहे. वन्यजीव संरक्षण कायदा 1972 या वन्यजीवांच्या सुरक्षा कायद्यान्वये एखाद्या वन्य प्राण्यांना मारण्याचा विचार देखील मनात येणे हा सुद्धा गुन्हा असून उपजीविकेसाठी दिवाळीनिमित्त औसा शहरात दात पाडलेल्या नागाला घेऊन पैसे व दिवाळी मागत फिरत असलेल्या एका समुदायाकडून सर्पमित्र वनविभाग यांनी धडक कारवाई करत जखमी अवस्थेतील नाग हस्तगत केला आहे. त्याच्यावर लातूर येथे सर्पमित्र भीमाशंकर गाढवे यांच्या निगराणीखाली पशुवैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर नेताजी शिंगटे यांच्याकडे उपचार सुरू असून सदरील नागाला नैसर्गिक दात उगवण्याची प्रक्रिया केली जात आहे. त्यासाठी नागाकडून प्रतिसाद मिळत असून नागाचे सुळे दात 2 मिलीमीटरने वाढले आहेत. येत्या काही दिवसात त्याच्या दातांची पूर्ण वाढ होण्याची शक्यता आहे. तर त्यास कृत्रिमरित्या अन्न व औषध भरवले जात असल्याचे सर्पमित्र भीमाशंकर गाडगे यांनी सांगितलं आहे.
गेल्या अनेक वर्षापासून लातूर शहरामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये सर्प प्रबोधनाचं काम सातत्याने करत आहे. अशीच एक घटना गेल्या 15 दिवसाखाली 10 तारखेला औसा या गावामध्ये घडली. तेथील काही गारुडी लोक दिवाळीनिमित्त भारतीय नाग जातीच्या सापाला घेऊन दिवाळीचे लोकांना पैसे मागत असल्याचे तिथल्या स्थानिक सर्पमित्र सचिन क्षीरसागर यांच्या निदर्शनास आले. त्यांनी ताबडतोब आम्हाला फोन केला. मग आम्ही लगेच औसा या गावी गेलो असता तिथं आम्हाला निदर्शनास आलं की नाग घेऊन एक गारुडी तिथल्या लोकांना पैसे मागत होता. आम्ही तिथं गेलो. तिथं जाऊन पाहिलं असता तो नाग ज्यावेळेस बघितला की त्या नागाचे दात त्यांनी पाडले होते. त्यावर कारवाई करून तो नाग घेऊन आम्ही लातूरला आलो. लातूरला आल्यानंतर लातूर येथील पशुवैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर नेताजी शिंगटे यांच्याकडे लागलीच त्याला घेऊन गेलो. तिथं जाऊन त्याच्यावर प्राथमिक उपचार करून त्याची तपासणी केली असता तर त्याचे दोन मुख्य जे विषाचे दात आहेत ते त्या गारुडी लोकांनी पाडले होते. आता त्याच्यावरती उपचार केल्यानंतर आम्हाला दिसलं की तो खूप अत्यवस्थ आहे. त्याला आता नंतर आम्ही माझ्याकडे घेऊन आल्यानंतर त्याला कृत्रिमरित्या आम्ही अन्न पुरवठा देऊन त्याची प्रकृती आता उत्तम आहे, सुधारत आहे आणि आता आम्ही नैसर्गिकरित्या ते दात कसे वाढतील याकडे आम्ही जास्त भर देऊन डॉक्टर शिंगटे यांच्या माध्यमातून आम्ही त्याच्यावरती उपचार करत आहोत व आता त्याची प्रगती इतकी इतकी झाली आहे की त्याचे दात 2 मिलीमीटरने वाढले आहेत. काही दिवस उपचार करून व्यवस्थित त्याची प्रकृती उत्तम झाल्यानंतर आम्ही त्याला नैसर्गिक अधिवासामध्ये मुक्त करू.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.